पैसे जाता कुठं असं मला त्याच विशेष वाटतं.
मी तेच विचारतो, एकोणीस हजार अठ्ठेचाळीस कोटी भारतीताईंच्या वेळेस जर आले होते तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? का का पराभवाला सामोरं जावं?
मी उमेदवारी करतोय, मला निवडून यायचंय, माझं हेच डोक्यात आहे.
मलिदा गँग बाबत काय सांगाल? ही मलिदा गँग नेमका काय प्रकार आहे?
किशोर भाऊने सांगितलं मलिदा गँग, मलिदा गँग आम्हाला काही माहिती नाही.
त्याच्यामुळे आम्हाला असा संशय येतोय की सत्ताधारी आमदारांनीच त्यांना अपक्ष राहायला लावलं का मतांची विभागणी करण्यासाठी, म्हणून ते त्यांच्याबद्दल कदाचित बोलत नाही, असा आमचा त्या ठिकाणी आरोप आहे.
या वीस वर्षामध्ये फक्त जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाला, खाजगी कंपन्या विकण्याचं काम सुरू झालं, अदानी अंबानी सारखे मोठे करण्याचं काम सुरू झालं. त्याच्या विरोधात आम्ही सर्व एकत्र आले. हा विचार आम्हाला न पटणार आहे.
नमस्कार, D News मराठी प्रस्तुत आणि एस मराठी न्यूज प्रस्तुत दिंडोरीचा रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मी गौरी सूर्यवंशी आणि माझ्यासोबत आहे डी न्यूजचे संपादक अमोल जाधव. तर आज आपण दिंडोरी मतदारसंघामध्ये असलेले काही प्रश्न, त्यानंतर विकास कामे या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर आपल्यासोबत D News मराठी या चॅनलचे संपादक अमोल जाधव हे आहेत, त्यांच्याशी आपण आज संवाद करणार आहोत. तरी आपल्या या कार्यक्रमाला आज साथ देणार आहात ते.
नमस्कार, D News प्रस्तुत तसेच एस मराठी न्यूज प्रस्तुत दिंडोरी पेठ विधानसभेचा रणसंग्राम या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी सर्व पक्षीय कार्यकर्ते, नेते तसेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याशी बोलण्यासाठी आपण तात्काळ त्यांची या प्रसंगी ओळख करून घेऊयात. नाव काय तुमचं?
पंढरीनाथ पिंगळे. मी तसं भारतीय जनता पार्टीचा.
नाव काय?
किशोर घोरपडे. मी भारतीय जनता पार्टी प्रेस मीडिया प्रमुख जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतोय.
यश कदम, भारतीय शहर सरचिटणीस. मी शामराव बुरकुटे, भारतीय जनता पार्टी दिंडोरी तालुका अध्यक्ष.
प्रवीण जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
संतोष माणिक रे, अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी विधानसभा लढतोय.
योगेश बर्डे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
मी किशोर कदम, शिवसेना तालुका प्रमुख, दिंडोरी.
यानंतर एस मराठी न्यूजच्या अँकर गौरी सूर्यवंशी मॅडम आपल्याशी संवाद साधणार आहे. आपण त्यांना या कार्यक्रमाची कमांड देऊयात. मॅडम, आपण सुरुवात करू शकता.
धन्यवाद सर. तर पहिला प्रश्न सत्ताधारी पक्षाला आहे माझा. सध्याचे आपल्या अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार नरहरी झिरवाळ यांनी खूप विकास कामे केली आहे, तसा तुम्ही दावा करताय. तर प्रमुख लक्षात येण्याजोगी कोणकोणती विकास कामे आहे ते तुम्ही ठळकपणे मांडू शकता?
महत्वाचा मुद्दा असा आहे मॅडम, झिरवाळ साहेबांनी जे कामं केली आहेत ते कामं कामं हे निरंतर कामं चालू आहेत झिरवाळ साहेबांचे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे कामं, रस्त्यांचे कामं असो, इंडस्ट्रीत बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्या तालुक्यामध्ये आले आहेत दिंडोरी पेठमध्ये. त्याच्यानंतर सिंचनाचे कामं असो, अनेक निधी विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, महिलांचे प्रश्न असो, असे अनेक प्रश्न झिरवाळ साहेबांनी त्यांच्या विकास कामामधून सोडवले आहेत.
अ, त्यानंतर दुसरा प्रश्न असा होता की विरोधी पक्षासाठी अ, विरोधी पक्षासाठी दुसरा प्रश्न माझा, सुनीता चारोस्कर या नव्या उमेदवार आहेत, नरहरी झिरवाळ यांच्यासारख्या तगड्या उमेदवाराला कशा प्रकारे सामोरे जात आहे आणि त्यांचा लोकांना प्रतिसाद कस काय काय मिळतोय आणि जो विकास कामे त्यांनी केलेली आहे, विकास कामांचा दावा केलेला आहे, तो खरा आहे की नाही?
आपण जो प्रश्न विचारला मॅडम, सुनीता रामदासजी चारोस्कर या महाविकास आघाडीच्या उमेदवार नवख्या आहेत, त्या अजिबात नवख्या नाही आहेत. त्यांनी या ठिकाणी दिंडोरी तालुक्यामध्ये दोनदा जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. जिल्हा परिषदेमध्ये निवडून गेल्यानंतर समाज कल्याण सभापती म्हणून त्यांनी पूर्ण जिल्ह्याभराचं नेतृत्व केलं. त्यांचे पती दोन वेळेस आमदार होते, त्यांचे सासरे एकदा आमदार झालेले. त्याच्यामुळे राजकीय वारसा आहे, राजकीय घराणा आहे, स्वतः त्या लोकप्रतिनिधी म्हणून काम केलंय आणि त्याच्यामुळे समोर जे आपण तगडं वगैरे आव्हान म्हणताय ते अजिबात तगडं वगैरे आव्हान काहीच नाही. ते अतिशय सक्षम उमेदवार महाविकास आघाडीचे आहेत.
त्यानंतर अपक्ष उमेदवार संतोष रेहेरे यांनाही तोच प्रश्न आहे की झिरवळ यांनी काम केले नाही अशी तुमची तक्रार आहे, मग तुमच्याच पक्षातील काही नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी झिरवळ यांनी तुतारीकडून लढावे असा आग्रह का धरला?
नमस्कार, मी संतोष रेरे. या ठिकाणी महायुतीचे जे उमेदवार आहेत नामदार झिरवाळ साहेब, या ठिकाणी भाऊंनी सांगितलं की त्यांचे निरंतर काम आहेत. भाऊ, निरंतर कामं वगैरे काही नाही. आता मी मला एक जनतेला सांगायचं की मी एक अपक्ष उमेदवार आहे. गेल्या पंधरा दिवसापासून प्रत्येक गावात डोअर टू डोअर गेलोय आणि माझ्या माहितीनुसार मी दीडशे किलोमीटरच्या पुढे या ठिकाणी रन कापलेला आहे पायी. मला नाही वाटत का कोणी उमेदवार या ठिकाणी सर्वसामान्यांच्या घरापर्यंत गेला असेल, कारण की मी बघितलं या ठिकाणी ते सगळे लोक जातात मंदिरात, पाच मिनिटं बसतात आणि लगेच काहीतरी आश्वासनं देतात आणि लगेच पुढच्या गावात निघून जातात. नंतर पाच वर्षे कोणी ढुकून पाहत नाही. पण तळागाळापर्यंत पोहोचणारा एकमेव कार्यकर्ता असेल तर संतोष रेरे. मी बरेचशा या ठिकाणी गावं फिरत असताना भाऊ फक्त पाट्या लावल्या नाहीत, परंतु काम वगैरे कुठेही दिसलेलं नाही आणि खडी टाकून ठेवलेले, म्हणजे त्या कामाचं टेंडर झालंय का नाही झालंय का उधारीत काम चालू आहे हे पण काही कळत नाही. आणि एकीकडे सांगतात की प्रचंड निधी आला, पण निधी आला तर ते काम दिसतच नाही, मग तो कागदावरच आहे का? एक ठिकाणी आमचे मित्र योगेश भाऊंनी सांगितलं की या ठिकाणी ताईंनी दोन दोन पंचवार्षिक जिल्हा परिषद काढली, समाज कल्याण सभापती झाला. योगेश भाऊ, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण माझं असं म्हणणं आहे, मी या ठिकाणी त्या पक्षात काम करत होतो, प्रामाणिक निष्ठेला महत्व देण्यासाठी या ठिकाणी वारंवार पार्टी कार्यालयातून सूचना होत्या, परंतु कुठल्याही प्रकारे निष्ठावंताला संधी या ठिकाणी दिली नाही.
आणि म्हणून मी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला, कारण की मला माहित आहे मी तळागाळात जाऊन मी पक्ष वाढवला होता. परंतु आजची परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी माझी निशाणी रोलर आहे, मी प्रत्येक घरात पोहोचवलेली आहे. मी मा कालही पेठला होतो आणि पेठमधील जनता सर्वसामान्य माणसं सांगतात की भाऊ तू पक्ष वाढवला, परंतु तुला तुझ्यावरती अन्याय झाला आणि खऱ्या अर्थाने तुला उमेदवारी मिळायला पाहिजे होती. आम्ही काही करू काही करू पण मतदान तुलाच देऊ, तू काळजी करू नको, आम्ही तुमच्या बरोबर आहे.
संतोषजी, आपला वेळ संपलेला आहे या ठिकाणी. मी आता सत्ताधारी पक्षांकडे जातो आहे. मला एक सांगा, त्यांनी सांगितलं का पाट्या लावलेल्या आहेत, या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
पाट्या जरी लावल्या आहेत ते काही कामे प्रोसेसमध्ये आहे, काहींच्या टेंडर टेंडर प्रोसेसमध्ये आज म्हणजे निधी आला त्या कामांना, बऱ्याच कामांना जवळजवळ आता या मागच्या दोन महिन्यामध्ये साडेचारशे कोटी रुपयांचा निधी झिरवाळ साहेबांनी आणला ट्रायबलचा.
प्रोसेस म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला?
त्याला इलेक्शन मध्यंतरी लोकसभेचे इलेक्शन गेलं, त्याच्यात वेळ गेला. आता परत विधानसभेचे इलेक्शन लागल्यामुळं बरेच कामांचे वर्क ऑर्डर झाले, काहींच्या प्रोसेसमध्ये आहे. एवढे या एक एक दोन महिन्यामध्ये पूर्ण कामं मार्गी लागतील, त्याच्यात काहीच शंका नाही.
ते म्हणताय की एक दोन महिन्यात मार्ग लागतील कामं, काय म्हणायचंय?
या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून ते आमदार आहेत आणि आमदार असताना कंटिन्यू दहा वर्षे आमदार आहेत, मग दहा वर्षे प्रोसेसमध्येच गेले का, असाही माझा त्यांना सवाल आहे. आणि मागील काळात ते आधी पाच पंचवार्षिकला आमदार होते, मग प्रत्येक वेळेस इलेक्शन मध्ये आले का कामं प्रोसेसमध्येच आहेत असंच सांगायचं का? जनतेला वेड्यात काढायचं का काय करायचं हेच कळत नाही. म्हणून आम्ही जनता, मला खात्री का जनता कुठल्याही भूलतापांना बळी पडणार नाही.
दहा वर्ष झाले काम प्रोसेस.
असं कोण म्हणतंय कामं प्रोसेस मध्ये?
अपक्ष उमेदवार म्हणताय, तुम्ही ऐकलं नाही?
त्यांनी स्वतः
अपक्ष अपक्ष उमेदवार म्हणताय दहा वर्ष झाले प्रोसेस मध्ये झाले का सांगा.
अहो विकास सांगतो ना मी, त्यांनी जो फॉर्म भरायला गेले ना ते प्रांत कार्यालय एवढं मोठं झालं, तो विकास दिसला नाही का साहेबांचा? तो विकास दिसला पाहिजे ना. त्यांनी जिकडं
रस्त्यांच्या बाबत विषय चालू आहे.
रस्त्यांचे काम शंभर टक्के प्रगतीपथावर आहे, काही कामं बाकी आहे, हे जे सत्य आहे, पण येणाऱ्या काळात ते कामं पूर्ण होतील.
काम प्रगतीपथावरती.
अतिशय आमचे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्षांनी अतिशय खरी माहिती दिली, जे आम्ही वारंवार सांगत होतो की ही कामं प्रोसेसमध्ये, प्रोसेस म्हणजे काय, त्या निविदा प्रक्रिया अजून शंभर टक्के पार पडलेल्या नाहीये. आणि आपण जो पाट्यांचा विषय घेतला त्याची पद्धत अशी असते की निविदा प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर त्याची वर्क ऑर्डर झाल्यानंतर त्या पाट्या ह्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी लावायच्या असतात, त्या कार्यकर्त्यांनी लावायच्या नसतात.
आणि आपण ज्या पाट्या बघितल्या असतील तर ह्या कार्यकर्त्यांनी लावलेल्या पाट्या आणि त्याच्यावरती संबंधित कुठेही कॉन्ट्रॅक्टरचं नाव त्या पाट्यांवरती आपण बघितलं नसेल. आता ज्या महिनाभरात पंधरा दिवसापूर्वी ज्या पाट्या लावल्या गेल्या एकाही कॉन्ट्रॅक्टरचं त्याच्यावरती नाव नव्हतं. त्याचं कारण असं आहे, त्या प्रोसेस पूर्ण झालेला नाही, त्याच्या वर्क ऑर्डर झालेलं नाही, त्याच्यामुळे फक्त हे जनतेला वेड्यात काढण्यासाठी फक्त निव्वळ त्या ठिकाणी त्या पाट्या लावण्यात आल्या.
इलेक्शन लागलेलं आहे, आचारसंहिता चालू आहे, यानंतर हे काम होऊ शकतं.
मागील काळामध्ये आपला अनुभव आहे की ज्यावेळेस सत्तांतर झालं, आदरणीय आमचे नेते उद्धवजी साहेबांचं सरकार त्या ठिकाणी कोसळलं आणि त्यांच्या काळात जी कामं मंजूर झालेली होती ती महायुती सरकार आल्यानंतर ती कामे तात्काळ त्या ठिकाणी महायुती सरकारने त्या कामांना स्टे दिला आणि ती कामं रद्द करण्यात आली. तशीच पद्धत आता या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येऊ पाहतं. शेवटी जे पेरलं तेच उगवणार. मग कदाचित मागचीच पुनरावृत्ती परत परत होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
प्रोसेसमध्ये काम आहे, पाटी लावण्याची प्रोसेस कशी आहे त्यांनी सांगितलं, या संदर्भात तुम्ही काय सांगा?
ज्या काही पाट्या लागल्या आहेत दिंडोरी तालुक्यामध्ये, माझ्या मित्रांनी त्याची माहिती घ्यावी का त्या कामांची वर्क ऑर्डर झालेली आहे ॲक्च्युली, आणि ज्या कामांची वर्क ऑर्डर बाकी म्हणजे ज्या प्रोसेसमध्ये ज्याचे टेंडर प्रोसेस चालू आहे त्या कुठल्याही कामाची पाटी लागलेली नाही आहे, हे लक्षात.
ते प्रशासन लावता असं त्यांचा आरोप, कार्यकर्त्यांनी नाही लावत.
प्रशासन लाव प्रशासन लाव नाही, कार्यकर्त्यांचा काय विषय तो, कार्यकर्ते कसे काय लावतील, ते सरकार लावतं, गव्हर्नमेंट लावतं ना, प्रशासकीय अधिकारी लावतं ते.
त्यांनी कार्यकर्त्यांनी लावला असा आरोप केला
नाही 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 माहिती घ्या व्यवस्थित, तिथं पी डब्ल्यू डी ऑफिसला माहिती घ्या, कार्यकर्त्यांनी लावलेलं नाही आहे, प्रशासनाचे लोक येतात आणि ते पाट्या लावले जातात.
आपल्यासोबत जिल्हा परिषदेचे माजी गटनेते आहेत, यांच्याकडून आपण दोनच मिनिटं तुमच्याकडे येतो वापस, दोनच मिनिटं मी तुमच्याकडे परत येतो. मला एक सांगा, या ठिकाणी यांनी सांगितलं का पाट्या लावलेल्या हे काम प्रोसेसमध्ये आहे, त्यांनी सांगितलं पाट्या लावण्याचा अधिकार हा कार्यकर्त्याला नसून हा सर्वस्वी अधिकार प्रशासनाला आहे, या संदर्भात काय सांगा?
मुळात काम पूर्ण झाल्यानंतरच पाटी लावायची असती. ज्या ज्या बोर्ड लावले असतील त्या ठिकाणी ते बोर्ड लावायचा उद्देश असा आहे की किती रकमेचं काम आहे हे जनतेला त्या ठिकाणी कळावं, कुठली एजन्सी काम करते ते कळावं, पूर्ण कामाचं बिल अदा झाल्यानंतरच तिथं ते लावलं पाहिजे. ही जी पद्धत आहे ही चुकीची मुळात. अशा पद्धतीनं या ठिकाणी कामं झाले नाही पाहिजे.
त्यांचा आरोप आहे, अपक्ष उमेदवाराचा देखील आरोप आहे आणि विरोधकांचा देखील आरोप असाच आहे का सर्वकडे पाट्या लावण्यात आलेल्या आहे पण कामं झालेले नाही.
ते चुकीचंच आहे, पाटे चुकीचंच आहे. पाट्या ह्या काम पूर्ण झाल्यानंतर लावल्या पाहिजे आणि त्याची माहिती सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी मिळावी हा खरा उद्देश आहे. हा श्रेयवादाचा प्रश्न आहे. त्याच्या पुढचं मी सांगतो, हे लावण्यापेक्षा हे पैसे जनतेचे आणि ते जनतेच्या कल्याणासाठी जावा या पा-, पाठीमागचा त्याचा हेतू आहे. हा श्रेयवादापेक्षा हे, हे काम पूर्ण होणं अपेक्षित आहे आणि त्या दृष्टीने पाऊल उचलणं ही गरजेचे आहे. तर असा बऱ्याच ठिकाणी गावांमध्ये वाद झाला की तो रस्ता पूर्ण नसताना, वर्क ऑर्डर नसताना पण पाट्या लावल्या, हे माझ्या मित्रांना मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो. तर ही पद्धत ही चालू आहे, ही याआधी कधी तालुक्यात नव्हती. ही या आत्ता हे महायुतीचं सरकार हे पायंडा पाडतंय. मुळात ही जी निवडणूक होती ही चुकीच्या पद्धतीने होती.
तुमच्याकडे येईल. अ, काय सांगाल,
त्यांनी जे सांगितलं की शंभर टक्के या पाट्या अधिकाऱ्यांनी लावला, कार्यकर्त्यांचा संबंध नाही, तर माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे आणि सर्व माझ्या पत्रकार मित्रांनाही विनंती आहे किंवा सामान्य नागरिकालाही जे कोणी पाहत असतील हा कार्यक्रम, तर माझी आपल्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून विनंती की हा कार्यक्रम संपल्यानंतर आपण संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना समक्ष जाऊन भेटावं आणि त्यांना विचारावं की ह्या पा ह्या पाट्या खरोखर त्या ठिकाणी प्रशासनाने लावल्या आहेत का.
पाट्यांचा प्रश्न उभाच तुम्ही केला होता, त्या संदर्भात आता यांनी उत्तर दिले, काय सांगाल?
या ठिकाणी आमचे तालुक्याचे नेते आहेत आदरणीय प्रवीण नाना, यांनी जे सांगितलं ते अगदी बरोबर आहे. कारण की जे काही काम होतंय ते काम पूर्ण झाल्यानंतरच त्या पाटीचं ती बोर्ड लावल्या गेल्या पाहिजे. बोर्ड लावल्यानंतर त्या विशिष्ट कामाची रक्कम किती आहे, त्या ती एजन्सी, ते ठेकेदार किंवा ती संस्था कोणी काम केलेले त्याची माहिती तिथं त्या बोर्डवरती दिली पाहिजे. कारण की या कॉन्ट्रॅक्टरांकडून एक स्टॅम्प करून घेतलेला असतो, त्या का कामाचं जर काही बरं वाईट झालं तर त्याची दुरुस्ती करणं हे त्यांना अनिवार्य आहे. परंतु हे तालुक्यात कुठे असं दिसत नाही, म्हणून ही गोष्ट जी झालेली ही शंभर टक्के चुकीची आहे मला असं वाटतं.
आपल्याकडे नुकत्याच नवीन पाहुण्यांचे आगमन झाले, आपण त्यांची ओळख करून घेऊयात. आपली ओळख सांगा.
मी राजाराम पुंडलिक ढगे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष तालुका अध्यक्ष.
अ, मी पुन्हा भारतीय जनता पार्टीकडे अ, च्या उमेदवारांकडे जात, अ, प्रतिनिधींकडे जात आहे. अ, मला एक सांगा, ज्या पाट्यांचा प्रश्न उपस्थित होता त्याच पाट्यांच्या कामाचे उद्घाटन या अगोदरही पाट्या लावून लोकसभेच्या अगोदर करण्यात आले, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, खोटी गोष्ट आहे, अजिबात काही झालं नाही कुठं ते. आणि मुळात मी आता मला एक असं सांगायचं आहे, तर नुसत्या पाट्या लावल्या, हे केलं ते केलं, तो विषय सोडून द्या ना. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला ना. एखाद्या गावात जर पाटी लावली, त्या गावात निधी आलाय, काम होतंय, तर सगळ्या पक्षी लोकांनी एकत्र येऊन त्याच्यावरती त्याचं समर्थन केलं.
यामध्ये श्रेयवादाचा युद्ध लोकसभेला देखील बघावयास मिळालं, आता देखील तेच आरोप होत आहे, काय सांगाल त्याबाबत?
नाही नाही, काही कुठं श्रेयवादाचा काही विषय नव्हता. ज्यांनी काम केलंय त्यांनी त्या कामाचं उद्घाटन केलंय आणि श्रेय त्याचं श्रेय त्यालाच मिळालंय. त्याच्यामुळे तेव्हाही काही नव्हतं आणि आताही काही नव्हतं. तसं ते तुम्ही पत्रकार लोक काहीतरी आम्हाला प्रश्न विचारून येड्यात काढताय, त्याच्यामुळे
विकास पुस्तिकेत ह्याच कामांचा उल्लेख होता, त्याच कामांबाबत आम्ही देखील, अ, त्यांनी, त्यांनी देखील प्रश्न उपस्थित केला आणि तेच कामं आहे, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
नाही नाही काहीच नव्हतं. भारताईंचे जे भारतीताईंचे काम होते त्याचे उद्घाटन भारतीताईंनीच केले, जे झिरवाळ साहेबांचे होते ते झिरवाळ साहेबांनीच केले. त्याच्यामुळे त्याच्या दोघांमध्ये कुठं काहीच हे नव्हतं विषय, ते तो तुमचा प्रश्न आहे पत्रकारांचा, त्याच्यामुळे त्याचं उत्तर तुम्ही द्या मला.
आणि मला यानंतर सांगा, एम I D C बाबत, बेरोजगारी बाबत आपल्या पक्षातील आपल्या विद्यमान आमदारांनी किती बैठका घेतल्या?
नाही, जो एम I D सीचा जो ज्या एम I D C आली जी आपल्या दिंडोरीच्या बाजूला, ती पूर्ण एम I D C G महायुतीचं जे सरकार आहे ते सर्व श्रेय महायुतीचं, त्याच्यात भाजप असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, या तिन्ही जे लो त्याचे जे ब- मोठे नेते आहे त्यांचं श्रेय आहे. आणि ब झिरवाळ साहेब आपले उपाध्यक्ष असल्यामुळं कंटिन्यू त्या प्रक्रियेमध्ये आहेच ते. मुंबईला जे आता मंत्रालयाच्या बैठका झाल्या ते एम I D सीच्या अडी अडचणी, पाण्याचा प्रश्न असो, रोजगाराचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो किंवा काही इतर जे प्रश्न असो, झिरवाळ साहेब एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून त्या प्रक्रियेत ते निरंतर आहे, त्याच्यात काही विषय नाही.
झिरवाळ साहेब ह्या प्रक्रियेत निरंतर आहे असे त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. काय सांग?
उप उपाध्यक्ष झिरवाळ साहेबांनी या स्थानिक रोजगारीवर एक मोठ्या प्रमाणात ते मेळावे घ्यायला पाहिजे होते, कंपन्यांच्या मीटिंग लावायला पाहिजे होते, कंपन्यांचे मालक असतील, मॅनेजर असतील, ते सर्वांची एकत्रित मीटिंग लावून स्थानिकांना इथं जमीन आपली, पाणी आपलं आणि सत्तर टक्के आपल्या स्थानिक मजुरांना काम पाहिजे होतं, त्या संदर्भात कार्यवाही करायला हवी होती, परंतु तसं काही केलेलं दिसलं नाही.
आपल्यासोबत पिंगळे सर आहे, आपण पिंगळे सरांकडे जाऊयात. रोजगारी बाबत त्यांनी सांगितलं, काय सांग?
या ठिकाणी रोजगाराचा जो प्रश्न आहे तो प्रश्न हा काही आपल्या तालुक्यापुरताच मर्यादित नाही, सर्वांचाच प्रश्न आहे तो. तर मला वाटतं मी या निमित्ताने एवढंच सांगेन की जे काही आपले प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधींनी त्याच्यावर जास्त फोकस करून आपल्या तालुक्यातील जे काही रोज बेरोजगार आहेत, अनेक काही समस्या ज्या असतील त्यावर नक्कीच ते प्रकाश टाकतील आणि त्या पूर्ण करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
मला एक सांगा, मोहाडी गटाला महायुतीकडून पन्नास कोटीचा निधी आला, याबाबत काय सांगा?
त्या त्याबाबत मला जर सांगायचं म्हटलं तर पाणी आहे, वीज आहे, त्यानंतर रस्ते झालेत, काही मंदिरं झालीत, या बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी आज तुम्हाला नजरेस पडतील आणि आहे.
पन्नास कोटी रुपये मोहाडी गटात निधी आला आहे, हे खरं आहे का? माजी जिल्हा परिषदेचे गटनेते आहे.
मला तर नाही वाटत एवढे पैसे आले आले असतील तर ते लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. त्यापेक्षाही माझा पुढचा मुद्दा असा आहे की लोकप्रतिनिधीचे काम हे काय असतात? लोकप्रतिनिधी हा त्या सभागृहात जाऊन धोरण ठरवण्याचं काम असतं. रस्ते आणि इतर कामं जे करायचे त्यासाठी स्वतंत्र यंत्रणा असते, पी डब्ल्यू डी असतं, जिल्हा परिषदेचं विविध बांधकाम असतं, पंतप्रधान सडक योजना असते, त्यांनी ते रस्ते बनवायचे असतात. पण त्या ते बनवण्यापेक्षा लोकप्रतिनिधी त्यामध्ये तगडे घालून बसतात आणि हा विकास विकास हा जो काही चाललेला प्रश्न आहे, हा त्यापेक्षा मी असं मानणारा प्राणी की जे जे काही धोरण ठरवतं अर्थसंकल्पात ते ठरवण्याचं काम लोकप्रतिनिधीचं आहे. लोकप्रतिनिधी हा रस्ते बनवत नाही, त्यासाठी स्वतंत्र यंत्रणा आहे, त्या यंत्रणेला लोकप्रतिनिधी डिस्टर्ब करत असतात, म्हणून ते प्रॉपर कामं होत नाही, असा माझा उलटा आरोप आहे.
मी तुमच्याकडे येईल, काय सांगाल? पन्नास कोटी रुपये निधी आला असा दावा त्यांच्याकडून केला जात आहे सत्ताधाऱ्यांकडून. अजून
हमी.